नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 12 सप्टेंबर 2024 साठीचं इंडेक्स आणि स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण शेअर मार्केट मराठीच्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे शेअर मार्केट मराठीच्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आज आपल्याला ओपनिंग गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं. गॅप डाऊन ओपनिंग नंतर आपण खालच्या बाजूला जी इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती 25,000, ती लेवल ब्रेक झाली आणि त्याच्या खाली क्लोजिंग बघायला मिळालं. आपण खाली 25,000ची लेवल दिली होती, वर 25,125ची लेवल दिली होती आणि मध्ये सेंटरला 25,072च्या आसपासची लेवल आपण दिलेली होती. खाली क्लोजिंग जरी झालं असलं तरी आपला नियम काय आहे? आपला नियम असा आहे की एखादी लेवल आहे त्याच्या खाली जर क्लोजिंग झालं तर नेक्स्ट कॅन्डलनं त्याचा जो लो असतो तो तोडला पाहिजे, म्हणजे त्याच्या खाली आपल्याला मुवमेंट दिसली पाहिजे, तर आपण असं समजतो की ही लेवल ब्रेक झाली. मात्र इथे तसं झालं नाही. तुमच्या लक्षात येईल आपण अनेकदा ह्या आपल्या सिस्टीममुळे, म्हणजे ही जी सिस्टीम मी मागच्या जवळजवळ 600 भागांमध्ये सांगत आलोय, त्याच्यामुळे आपण अगदी 100% वेळा तर नक्कीच वाचू शकत नाही, पण आपल्याला लक्षात येईल की 70-75% वेळा आपल्याला फॉल्स ब्रेकआउट पासून वाचता येतं. तर इथे आपल्याला खालच्या बाजूला गेलं खरं, पण नंतर लगेच रिकव्हरी झाली आणि रिकव्हरी झाल्यानंतर सुद्धा तुमच्या लक्षात येईल की ही जी आपण सेंटर लेवल दिलेली होती ह्या सेंटर लेवलला जवळजवळ तास दीड तास पहिल्यांदा त्याचा रेझिस्टन्स झाला, नंतर ती लेवल ब्रेक होत होती, खाली येत होतं, ब्रेक होत होती, पुन्हा खाली येत होतं. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मधल्या काळामध्ये आपल्याला त्या लेव्हलच्या आसपासच मुवमेंट बराच काळ बघायला मिळाली. म्हणजे ही जी रेंज मी काढतोय या रेंजमध्येच आपल्याला बराच काळ मुवमेंट बघायला मिळाली आणि हे साहजिक होतं. याचं कारण मी तुम्हाला मागचे काही दिवस सातत्यानं सांगतोय की ज्या वेळेला बँक निफ्टीमध्ये एक्सपायरी असते निफ्टी साईडवेज होतं आणि ज्या दिवशी निफ्टीमध्ये एक्सपायरी असते बँक निफ्टी साईडवेज होतं आणि त्यामुळे हे साहजिक होतं. मात्र त्यानंतर काय झालं, तुम्ही बघू शकता की त्यानंतर आपल्याला साधारण 1 वाजण्याच्या आसपास आपल्याला इथे 1 वाजल्यानंतर इथे खालच्या दिशेनं आपल्याला मुवमेंट व्हायला सुरुवात झाली आणि ज्या क्षणी ही लेवल ब्रेक झाली आणि त्याचा लो सुद्धा तुटला, तुम्ही बघू शकता एक आपल्याला लगेचच पहिलं टार्गेट अचीव झालं, दुसरं टार्गेट अचीव झालं आणि दुसऱ्या टार्गेटला अगदी व्यवस्थित आपल्याला सपोर्ट घेऊन पुन्हा वर आलं. पहिल्या टार्गेट जवळ क्लोजिंग चार्टवर दिसतंय, प्रत्यक्षात जे क्लोजिंग आहे ते 24,918 ला आहे, म्हणजे आपल्याला इथे खाली आहे, ह्या आसपास कुठेतरी क्लोजिंग आलेलं आपल्याला दिसतंय. तर ह्या पद्धतीनं आपल्याला निफ्टीमध्ये आज मुवमेंट बघायला मिळाली. आता तसं बघायला गेलं तर तुम्हाला इथे लक्षात येईल की आपल्याला एम पॅटर्न तयार झालेला दिसतोय आणि हा एम पॅटर्न जो आहे त्याचा ब्रेकआउट सुद्धा आलेला आहे. अर्थात टार्गेट आलेलं नाही. तुम्ही जर ही लेवल अशी इकडनं काढली तर तुमच्या लक्षात येईल की ही ब्रेकआउटची लेवल आहे, म्हणजे आपल्याला इथे डबल कन्फर्मेशन झालं होतं. एक तर एम पॅटर्नचा ब्रेकआउट आला, दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जी खालची इम्पॉर्टंट लेवल होती त्याचा ब्रेकआउट सुद्धा आपल्याला ह्याच कॅन्डलमध्ये कन्फर्म झाला होता. म्हणजे जी 2 वाजताची कॅन्डल आहे त्या 2 वाजताच्या कॅन्डलमध्ये आपल्याला तो ब्रेकआउट कन्फर्म झाला होता आणि त्यानंतर ही मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. आता काय होऊ शकतं, हे झालं आज कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याची आपल्याला आता सविस्तर चर्चा करायची आहे. म्हणजे पहिली गोष्ट तर तुम्हाला कळली की एम पॅटर्न तयार झालाय आणि आता ही जी लेवल आहे, मी तुम्हाला इथे ती लेवल काढून दाखवतो. ही लेवल जी आहे म्हणजे साधारण 24,980च्या आसपासची असणारी लेवल जी आहे, ही लेवल जोपर्यंत आता ब्रेक होऊन ह्याच्या वर टिकत नाही, म्हणजे हे काय झालं आपल्यासाठी आता पहिलं बॅरियर झालं, म्हणजे पहिली अडचण झाली की ह्याच्या वर जोपर्यंत टिकत नाही तोपर्यंत, म्हणजे हे काय आहे, एम पॅटर्नचा ब्रेकआउट लेवल आहे, तर ह्याच्या वर टिकलं पाहिजे ही पहिली अट. दुसरी अट आपल्याला नॅचरलीच लक्षात येते की इथेच 25,000ची पण लेवल आहे, म्हणजे साधारण आपण असं म्हणू शकतो की 24,981ची लेवल आहे ही, पण आपण असं म्हणूया 24,975 ते 25,000 हा जो एरिया आहे हा आता आपल्यासाठी काय असणार आहे, रेझिस्टन्स असणार आहे. आता उद्या ओपनिंग कुठे होतंय आणि ओपनिंग झाल्यावर हा एरिया ब्रेक होतोय का आणि ह्याच्यावर टिकतंय का हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. अर्थात एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण ज्या वेळेला ह्या लेवलच्या खाली, म्हणजे मी तुम्हाला आता दाखवतो, ह्या लेवलच्या खाली आपण जेव्हा एम पॅटर्नचा ब्रेकआउट झाला म्हणून जर एंट्री घेत असू टेक्निकली, तर आपला स्टॉप लॉस कुठे असला पाहिजे, ह्या लेवलच्या वर असला पाहिजे. म्हणजे ही जी लेवल आहे या लेवलच्या वर आपल्याला स्टॉप लॉस असला पाहिजे. म्हणजे साधारणपणे आपण बघायला गेलं तर 24,120च्या आसपास आपला स्टॉप लॉस असला पाहिजे. म्हणजे जोपर्यंत 24,120च्या वर टिकत नाही आपल्याला तेजी करायची नाहीये, ही गोष्ट तुमच्या इथे लक्षात येईल. म्हणजे 24,120च्या वर टिकायला लागल्यावरच आपण ऍक्च्युली टेक्निकली तेजी करू शकतो.
मंदीच्या बाबतीत आपल्याला सावध कधी व्हायचं आहे, जेव्हा 24,975 ते 25,000 ह्या रेंजच्या वर जर टिकायला लागलं तर आपल्याला थोडंसं सावध व्हायचं आहे. कारण ज्या वेळेला मार्केटमध्ये सेलिंग येत असतं आपण काय करत असतो, सेलिंग येत असताना आपल्याला पहिला स्टॉप लॉस समजा आपला इथे होता, दुसरा स्टॉप लॉस आपण काय करतो, इथून खाली आलं, इथून परत एक बाउन्स झाला, परत खाली यायला लागलं, मग स्टॉप लॉस ट्रेल करून आपण आता ह्या लेवलच्या आसपास ठेवतो. तर म्हणजे ही जी लेवल आहे ह्याच्या थोडंसं वर ठेवणार, 25,080च्या आसपासची लेवल आहे, 25,090 किंवा 25,085च्या आसपास आपला स्टॉप लॉस असला पाहिजे. त्यानंतर इथे खाली आलं होतं, इथे थोडंसं वर गेलं होतं, पण प्रॉपर जसं इथे एक दोन कॅन्डल तरी झाल्या पाहिजे तसं इथे झालं नाही, त्यामुळे इथे स्टॉप लॉस लावणं थोडंसं रिस्की होऊ शकतं, कारण उद्या ओपनिंगमध्ये थोडंसं वर जाऊ शकतं. त्यामुळे आपला स्टॉप लॉस 25,085च्या आसपास असणार. आणि आपला असं म्हणतोय याचा अर्थ आज ज्यांनी ज्यांनी ह्या शॉर्ट पोझिशन होल्ड केल्यात त्यांचा स्टॉप लॉस 25,085च्या आसपास असणार. जोपर्यंत ती लेवल क्रॉस होत नाही आपल्याला शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळणार नाही. तर त्यामुळे ह्या सर्व गोष्टी आपल्याला इथे आता लक्षात ठेवायच्या आहेत. हे झालं 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर. मी थोडंसं तुम्हाला डेली टाइम फ्रेमवर सुद्धा काय चित्र दिसतंय ते दाखवतो, म्हणजे आपल्याला मोठं चित्र जर लक्षात आलं तर त्यानुसार आपल्याला काय करता येईल, मग आपल्याला Intraday असेल किंवा SwingTrading असेल तर ह्या गोष्टींचा विचार आपल्याला करता येऊ शकतो. मी इथे काय करतोय, इथे मी फिब रिट्रेसमेंट लेवल लावतोय. तुम्ही फिब रिट्रेसमेंट लेवल लावल्यानंतर तुमच्या इथे लक्षात येईल काय झालं होतं बघा, की इथून ही एक तेजी झाली होती, इथे हाय बनला 25,333च्या आसपास हाय बनला आणि तिथनं एक सेलिंग कंटिन्यू झालं. सेलिंग कुठपर्यंत आलं, 24,753च्या आसपास आलं आणि त्यानंतर आता रिकव्हरी येते. आता ही जी रिकव्हरी येणार आहे, मी नेहमी सांगतो की बॉल जर आपण काय केला एखाद्या बिल्डिंगच्या टेरेसवरून खाली टाकला ग्राउंडवर, तर तो 50% म्हणजे निम्म्या मजल्यापर्यंत तो उसळणारच आहे, बरोबर. आणि तेच तुम्हाला इथे बघायला मिळते. 50%ची लेवल कुठे आली आहे, 50%ची लेवल आली आहे 25,043च्या आसपास. आणि तुमच्या लक्षात येईल काल सुद्धा आपल्याला क्लोजिंग ह्याच इथे का झालं होतं किंवा आज आपल्याला ओपनिंग तिथेच का झालं, याच्या वर का आपल्याला बॉडी जी आहे कॅन्डलची ती टिकत नाही आहे. 25,043 आहे, आपण 25,050 आहे असं समजूया. 25,050च्या वर का बॉडी टिकत नाहीये हे तुमच्या आता लक्षात येईल. त्यानंतर इथेच दोन्ही दिवसाचे हाय जर बघितले तर ह्या लेवलच्या आसपासच का झालेत ह्याचं कारण तुमच्या लक्षात येईल. म्हणजे फिब रिट्रेसमेंट लेवल जेव्हा तुम्ही मोठ्या टाइम फ्रेममध्ये लावता तुम्हाला बऱ्याच गोष्टी इथनं समजू शकतात. आपल्याला 61.8% कुठे आहे, 25,111ला आहे. म्हणजे इथे 25,050 म्हणजे आता आपल्याला लक्षात काय येईल, ही जी लेवल आहे 24,975 पासून 25,050 पर्यंत हा एरिया आता आपल्यासाठी काय आहे, रेझिस्टन्स झोन आहे.
तर हा जर ब्रेक झाला तरच आपल्याला वरच्या दृष्टीनं विचार करायचा आहे. आज इथेच का लो बनला त्याचं कारण सुद्धा तुमच्या लक्षात येईल. दोन्ही दिवस काल आणि आज लो ह्या लेवलच्या आसपासच बनतोय. 24,890चा सपोर्ट का घेतला जातोय, कारण ती 23.6%ची लेवल आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ह्या फिब रिट्रेसमेंट लेवलला मार्केट रिस्पेक्ट करतंय. आपण जर ह्या लेवल बघत नसू मग आपल्याला कळणार नाही की इथेच रेझिस्टन्स का घेतला गेला, इथेच हाय का बनला, इथेच लो का बनला आणि कोणत्या लेवल ब्रेक झाल्यानंतर मग आपल्याला वाटतं की मार्केटमध्ये आपल्याला खूप काही इंडिकेटर लावावे लागतात. आता मला मागचे 2-3 दिवस अशा कमेंट येत आहेत की सर इंडिकेटर कोणते वापरता तुम्ही ते सांगा. आपण टेक्निकल अनालिसिसचा एक अख्खा कोर्स फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर सर्च केलं, प्लेलिस्ट शोधलीत तर तुम्हाला मिळू शकेल. जर नाही मिळाला तर तुम्ही काय करू शकता, मला व्हॉट्सअप नंबरला कळवू शकता, मी तुम्हाला त्याची लिंक पाठवून देईन. तर त्याच्यामध्ये सगळे जे इंडिकेटर आहेत त्याची माहिती सांगितलेली आहे. पण प्रत्यक्षात मी स्वतः जर विचारलं तर चालू मार्केटमध्ये मी कुठलाही इंडिकेटर वापरत नाही. मी काय करतो, ह्या ज्या बेसिक प्राइस ऍक्शनच्या ज्या आपल्याला कन्सेप्ट आहेत ह्याच वापरून मी Trading करतो, कारण ह्याच्या पलीकडे आपल्याला काही लागत नाही. तुम्ही जेवढं इंडिकेटर आणि जेवढ्या गोष्टी ऍड कराल तुम्ही कन्फ्युजन वाढवत जाणार, एवढं त्याच्यामध्ये नक्की असतं. अर्थात तुमचं त्याच्यावर हे आहे, डिस्क्रिप्शन आहे की तुम्हाला जर इंडिकेटर वापरून कॉन्फिडन्स येत असेल, मला कन्फ्युजन होतं, तुम्हाला कदाचित कॉन्फिडन्स येत असेल तर तुम्ही नक्कीच इंडिकेटर वापरू शकता. कुठले इंडिकेटर वापरायचे असतात, स्ट्रेंथ बघायची असेल तर RSI सारखा इंडिकेटर वापरा. मार्केट आत्ता कुठे आहे म्हणजे मीन रिव्हर्जन सारखी कन्सेप्ट बघायची असेल तर त्याच्यासाठी तुम्ही कुठलंही मुव्हिंग ॲव्हरेज 20चं मुव्हिंग ॲव्हरेज वापरू शकता. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे इंडिकेटर जे आहेत, MACDचं आहे म्हणजे तुम्हाला कॉन्व्हर्जन डायव्हर्जन्स बघायचे असतील तर MACD सारखा इंडिकेटर वापरू शकता. त्याविषयी अतिशय डिटेल माहिती आपण टेक्निकल अनालिसिस कोर्स नावाचा एक कोर्स जो पूर्वी आपण रेकॉर्ड करून यूट्यूबवर फ्री ऑफ कॉस्ट तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे, ह्याच्यावर आपण बघू शकता. ती प्लेलिस्ट आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तर हे झालं डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला निफ्टीमध्ये काय चित्र दिसतंय. आता आपण बघणार आहोत पुढे जाऊन, हे आपण सर्व काढून टाकूया आणि पुन्हा 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये येऊया. आता आपल्याला प्राइस ऍक्शन झालं, चार्ट पॅटर्न झाले, आता आपल्याला समजून घ्यायचं आहे की डेटा आपल्याला काय सांगतोय. तर त्याच्यासाठी मी इथे उद्यासाठीचा आधी इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल आधी समजून घेऊया आणि त्यानंतर डेटा अनालिसिस करूया. उद्यासाठी आपल्याला काय दिसतंय, 24,975 ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. ही लेवलच का घेतली आता तुम्हाला लक्षात आलं असेल. ओके, त्यानंतर 24,875 आजचा डे लो होता त्यामुळे ती लेवल घेतली आहे. ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल, वरच्या दिशेनं ब्रेकआउट आलं, थोडंसं सावधपणे आपल्याला राहायचं आहे आणि लगेच बाय करायचं नाही, कारण बाय करण्याच्या क्रायटेरिया आपण सर्व सांगितलेले आहेत. 25,050च्या वर जोपर्यंत टिकत नाही तोपर्यंत आपल्याला बाईंगसाठी एक चांगली संधी मिळणार नाही. पण 24,975च्या वर गेलं तर काय होऊ शकतं, 25,025, 25,075 आणि 25,125 अशी तीन टार्गेट आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. मात्र 24,875 ही लेवल जर खालच्या बाजूनं ब्रेकडाऊन झाली तर मात्र काय होऊ शकतं, एक सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं, कारण आपण एम पॅटर्न बघितलेला आहे आणि एम पॅटर्नचा ब्रेकआउट ऑलरेडी झालेला आहे. तर त्यामुळे इथून खाली जायला लागलो तर आपल्याला 24,825, 24,775 आणि 24,725 अशा तीन लेवल खालच्या बाजूनं सुद्धा बघायला मिळू शकतात. हे झालं आपल्याला निफ्टीमध्ये इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल. आता आपण थोडंसं पुढे जाणार आहोत आणि ओपन इंटरेस्ट अनालिसिस करायला सुरुवात करणार आहे. तर त्याच्यासाठी मी काय करतो, थोडंसं टाइम फ्रेम आहे हा डेली टाइम फ्रेम घेतो आणि थोडं झूम आउट करतो आणि ह्या ज्या लेवल मी तुम्हाला इथे दाखवल्या होत्या ह्या लेवल थोडंसं आपण हाईड करूया. आता जेव्हा तुम्ही इथे बघताय आपल्याला लक्षात येईल की आज तुम्हाला चित्र जर बघायचं असेल तर एक क्लिअर कट चित्र असं दिसतंय की खूप आपल्याला इथे काय झालेलं आहे, कॉल रायटिंग भरपूर झालेलं आहे, शॉर्ट्स भरपूर बनलेले आहेत आणि त्या तुलनेत जर तुम्ही बघायला गेला तर त्या तुलनेत आपल्याला लॉंगच्या पोझिशन खूप कमी बनलेल्या आहेत. शॉर्टच्या पोझिशन ह्या सगळ्या दिसत आहेत, ह्या सगळ्या शॉर्टच्या पोझिशन आहेत आणि ह्या दिसत आहेत ह्या लॉंगच्या पोझिशन आहेत. त्यामुळे तुम्हाला इथे मी ज्या पद्धतीनं त्याचा आकारमान दाखवलंय त्यानुसार बघितलं तर तुम्हाला शॉर्टच्या पोझिशन खूप जास्त बनलेल्या दिसतील. आणि इथे सुद्धा जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला दिसतंय की हे तेजी झाली या पद्धतीने, इथे हे झालं आणि ह्या पद्धतीनं खाली जायला, म्हणजे आता हळूहळू स्टेप बाय स्टेप खाली जातंय असं चित्र दिसतंय. त्यामुळे हा लो जर ब्रेक झाला तर आणखीन सेलिंग होऊ शकतं. किंवा दुसरी एक शक्यता आहे, आता इथपर्यंत काय झालं म्हणजे समजा आपण हे काढून टाकूया तर इथून थोडंसं खाली येईल आणि इथून जर वर जायला लागलं तर इथे डब्ल्यू पॅटर्न सुद्धा बनू शकतो, कारण अजूनही हा लो ब्रेक झालेला नाही. समजा आणखीन थोडंसं उद्या खाली आलं आणि वर जायला लागलं आणि हा जो दोन्ही दिवसांचा हाय आहे 61.8%ची जी लेवल आहे ती लेवल जर ब्रेक झाली तर मग आपल्याला तेजी होऊ शकते. तर ह्या दोन्ही गोष्टी आता इथे आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. तर आता तुम्हाला इथे लक्षात आलं कशा पद्धतीनं आपल्याला चित्र दिसतंय ते, आणि शॉर्ट्स भरपूर तयार झालेत. उद्या जर गॅप अप ओपन झालं 25,000ला जर बघितलं तर सर्वाधिक शॉर्ट्स तुम्हाला 25,000ला दिसत आहेत. उद्या जर गॅप अप ओपन झालं आणि 25,000च्या वर टिकलं तर शॉर्ट कव्हरिंग येऊ शकते, 25,100 पर्यंत सुद्धा निफ्टी वर जाऊ शकतं असं चित्र आहे, कारण शॉर्ट्स खूप तयार झालेले आहेत. मात्र तसं झालं नाही, थोड्या वेळासाठी वर गेलं आणि पुन्हा खाली यायला लागलं तर मात्र आपल्याला लॉंग अनवाइंडिंग होऊ शकतं, हे आपल्याला आता इथे दिसतंय. आजच्या दिवसात काय झालं बघूया. हा सगळा ओव्हरऑल डेटा आहे. आजच्या दिवसात काय झालं हे बघायचं असेल तर आपल्याला लक्षात येईल आजच्या दिवसात तुम्हाला अगदी क्लिअर कट चित्र दिसतंय किती शॉर्ट्स तयार झालेत बघा. म्हणजे आजच्या दिवसभरामध्ये लोकांना किती कॉन्फिडन्स वाटतोय की मार्केटमध्ये आता मंदीच होणार आहे. त्या तुलनेत लॉंगची स्थिती काय आहे बघा.
ओके, ही लॉंगची स्थिती आहे. म्हणजे किती खालच्या बाजूला थोडे थोडे लॉंग तयार झालेत आणि शॉर्ट्स किती तयार झालेत. अर्थात उद्या मार्केटमध्ये जर तेजी झाली आणि 25,000च्या वर टिकलं, 25,000 25,050 या लेवल जर ब्रेक करून टिकलं बराच वेळ, तर मात्र हे जे शॉर्ट्स आहेत ना, हे सगळ्या शॉर्ट्सना शॉर्ट कव्हर करावे लागतील, कारण हे आज बनलेले शॉर्ट आहेत. उद्या जर गॅप अप ओपन होऊन वरच जायला लागलं तर ह्यांना लगेचच लॉस व्हायला लागतील आणि उद्याच एक्सपायरी असल्यामुळे ह्यांना संधी राहणार नाही. मात्र ज्या प्रमाणात झालंय, उद्या जर खाली जायला लागलं तर ते आणखीन वेगानं जाऊ शकतं असं आपल्याला चित्र दिसतंय. नेहमी लक्षात ठेवा, अपेक्षा जी असते त्याच्या विरुद्ध होऊ शकतं. तर हे जे अपेक्षित असतं, मोस्ट एक्सपेक्टेड मुवमेंट जी असते ती मार्केटमध्ये सहसा होत नाही, तर ती आपल्याला इथे दिसू शकते. ज्या वेळेला आपल्याला हेच 2 दिवस सेलिंग झालं होतं, त्यानंतर जसं इथे तेजी झाली, कदाचित उद्याचा दिवस एक थोडीशी तेजी होऊ शकते किंवा जे काय होईल ते आपल्याला उद्या ओपनिंग नंतर पहिल्या अर्ध्या पाऊण तासामध्ये क्लिअर होईल पिक्चर की काय होणार आहे. पण इथे आपल्याला जे दिसतंय हे मी सर्व डिटेलमध्ये सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केला. हे झालं निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टी नंतर बँक निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. इथे मी बँक निफ्टीचा चार्ट काढलेला आहे आणि त्याच्यावर सर्व इम्पॉर्टंट लेवल दाखवलेले आहेत. तुम्ही बघू शकता की बँक निफ्टीसाठी आपण वर 51,175 ही लेवल घेतली आहे, खालच्या बाजूला 50,950 ही लेवल घेतलेली आहे. आता इथे सुद्धा क्लोजिंग जरी इथे दाखवलेलं असलं 51,100च्या जवळ, तरी ते 51,000च्या जवळ झालेलं आहे. 51,010च्या आसपास आपल्याला इथे ह्या आसपास ॲक्च्युअल क्लोजिंग आलेलं आहे. त्यामुळे क्लोजिंग खाली आहे, वर नाही आहे. तर त्यामुळे जर समजा इथे फ्लॅट ओपन झालं किंवा थोडंसं गॅप डाऊन ओपन झालं आणि 50,950 ही लेवल जर खालच्या बाजूने ब्रेक झाली तर मात्र सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. 50,850, 50,750, 50,650, अगदी 50,550 किंवा 50,500 पर्यंत सुद्धा आता सेलिंग होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे जर खालच्या बाजूला टिकायला लागलं तर. कारण आपण 2-3 अटेम्प्ट वर जाण्याचे करून बघितलेले आहेत आणि जर आता तरी सुद्धा खाली जात असेल तर मात्र बायरनी आता हळूहळू त्याच्यामध्ये बायरचा इंटरेस्ट किंवा बायरचं जे हे आहे ताकद आहे ती हळूहळू संपत जाईल असं चित्र आता दिसायला लागलं. मात्र उद्या जर गॅप अप ओपन झालं, परत 51,000च्या वर ओपन झालं, 51,100च्या वर टिकायला लागलं, 51,175 ही लेवल जर वरच्या दिशेनं ब्रेक झाली तर मग 51,275, 51,375 आणि 51,475 अशा 3 टार्गेट्स वरच्या दिशेनं आपल्याला बघायला मिळू शकतात. हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाणार आहोत आणि उरलेले जे 2 इंडेक्स आहेत ज्याच्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला फिन निफ्टीचा चार्ट बघायचा आहे, तर ह्याचे मी निव्वळ तुम्हाला चार्ट दाखवणार आहे. तुम्ही काय करू शकता, ज्या पद्धतीनं आपण निफ्टी आणि बँक निफ्टीचं विश्लेषण केलं त्याच पद्धतीनं फिन निफ्टीचं विश्लेषण सुद्धा तुम्ही करू शकता. तर त्याच्यासाठी लागणारा चार्ट, इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल्स तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत. तर आता आपण पुढे जाऊया आणि शेवटचा इंडेक्स जो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, तर त्याचा सुद्धा मी चार्ट तुम्हाला फक्त दाखवतोय. तुम्ही काय करू शकता, ज्या पद्धतीनं निफ्टी बँक निफ्टीचं मी अनालिसिस केलंय त्याच पद्धतीनं निफ्टी मिड कॅप सिलेक्टचं सुद्धा विश्लेषण तुम्ही करू शकता. तर इथे तुम्हाला तो चार्ट आता स्क्रीनवर दिसतोय. तर ह्याचं पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता इंडेक्सच्या अनालिसिस नंतर आपल्याला आता थोडंसं पुढे जायचं आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करायची. त्यासाठी मी पुन्हा एकदा चार्टवरच घेऊन जातोय आणि आपण जसं डिस्कस केलं होतं 600 भाग झाल्यानंतर, तर मी ह्या आठवड्यात तरी असंच करून बघतोय की तेच स्टॉक मी तुम्हाला कन्सिस्टंटली त्याचंच तुम्हाला फॉलोअप अनालिसिस दाखवण्याचा प्रयत्न करतोय जे आपण पहिल्या दिवशी बघितले. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा time frame, daily time frame ठेवूया आणि त्याच्यानंतर सगळ्यात पहिला स्टॉक आपण या आठवड्यात बघतोय तो आहे डाबर. डाबर या स्टॉकमध्ये आपण बघितलेलं होतं की ह्या लेवलचा ब्रेकआउट आलेला होता. 2 दिवस इथे वरच्या बाजूला रेड कॅन्डल बनते, मात्र आजची रेड कॅन्डल थोडीशी भीतीदायक आहे. याचं कारण ह्या रेड कॅन्डलनं मागच्या रेड कॅन्डलला इनगल्फ केलेलं आहे. त्यामुळे उद्या 662च्या खाली जर टिकत असेल तर काय होऊ शकतं, मग सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि 650 रुपयापर्यंत खाली येऊ शकतो. आता ह्या 2 दिवसाचा जो हाय आहे तो जोपर्यंत ब्रेक होत नाही तोपर्यंत आता मोठ्या तेजीची आपल्याला अपेक्षा करता येणार नाही. खालच्या बाजूला यायला लागलं तर आपल्याला ब्रेकआउट फेल्युअरचं ट्रेड बघायला मिळेल आणि मग एक मोठी मुवमेंट खालच्या दिशेनं बघायला मिळू शकते. स्टॉकचं नाव आहे डाबर. त्यानंतर पुढचा स्टॉक आहे ICICI bank limited. ICICI bank लिमिटेडमध्ये सुद्धा आपल्याला लक्षात येते की ही ब्रेकआउट लेवल होती. ब्रेकआउट लेवललाच 2 दिवस आपल्याला मुवमेंट होतीये आणि आज आपल्याला इनसाइड कॅन्डल बनलेली आहे. म्हणजे ही जी कॅन्डल बनली आहे ही इनसाइड कॅन्डल बनली आहे. आता जर समजा हा हाय ब्रेक झाला आणि वरच्या बाजूला जायला लागलं तर तेजी होऊ शकते. 1250 पर्यंत आपल्याला हा स्टॉक वर जाताना दिसू शकतो. मात्र हा जर लो ब्रेक झाला तर पुन्हा मंदी आपल्याला बघायला मिळू शकते. आता काय झालंय, ह्या सर्व स्टॉकमध्ये डाबर असो किंवा ICICI bank असो, आपल्याला आता स्टॉप लॉस छोटे छोटे झालेत. म्हणजे काय, तर समजा आपल्याला तेजी करायची असेल तर ही लेवल आहे, याच्या वर गेलं आपल्याला तेजी करायची, स्टॉप लॉस कुठे आहे, या 2 दिवसाचा लो आहे त्याच्या खाली लावायचा आहे. जेव्हा कॅन्डल मोठी असते स्टॉप लॉस आपल्याला एवढा लांब लावायला लागला असता. आता स्टॉप लॉस छोटा झालाय. किंवा इथून खालच्या दिशेनं मुवमेंट होणार असेल तर स्टॉप लॉस आपल्याला ह्या म्हणजे ह्या 2 दिवसाचा हाय आहे त्याच्या थोडासा वर लावता येऊ शकतो. म्हणजे आता स्टॉप लॉस छोटे छोटे उपलब्ध व्हायला लागलेत. स्टॉकचं नाव आहे ICICI bank limited. पुढचा स्टॉक आहे ITC. ITC मध्ये पण तसंच झालेलं आहे. ITC मध्ये आपण ह्या दोन लेवल बघत होतो मागचे 2-3 दिवस. ही लेवल आहे 510 रुपयाची, ही लेवल आहे 516 रुपयाची. ह्या दोन लेवलमध्ये रेझिस्टन्स आपल्याला आहे. आणि आता काय झालंय, हळूहळू आपण वर जाण्याचा प्रयत्न करतोय. जर 516 रुपयाच्या वर हा स्टॉक टिकला तर मग ह्या स्टॉकमध्ये 550 रुपयापर्यंत जाण्याची कॅपॅसिटी आहे. इथे आपल्याला ट्विझर बॉटम पॅटर्न बनलेला होता आणि त्याच्या हायच्या वरच आपल्याला दोन्ही दिवस मार्केट टिकताना दिसतंय. त्यामुळे आज जरी इथे शूटिंग स्टार कॅन्डल बनली असली, ह्याच्या बाबतीत ही कॅन्डल ऍक्टिव्हेट कधी होईल, ही शूटिंग स्टार आहे, हे बेअरिश आहे कॅन्डल, ही ऍक्टिव्हेट कधी होईल, ज्या वेळेला हा लो ब्रेक होऊन ह्याच्या खाली टिकायला लागेल. तर थोडक्यात आपण 510 आणि 512च्या आसपास असणारा हा जो सपोर्ट आहे हा जर तुटला तरच ह्याच्यामध्ये सेलिंग बघायला मिळू शकतं. स्टॉकचं नाव आहे ITC. त्यानंतर आता आपण पुढे जाऊया आणि पुढचा आणि शेवटचा स्टॉक आपल्याला बघायचा आहे, त्याचं नाव आहे वोल्टास. ह्या सर्व स्टॉकमध्ये एकसारखीच आपल्याला परिस्थिती झालेली आहे, म्हणून मी स्टॉकचं अनालिसिस करताना नेहमी सांगतो, डेली टाइम फ्रेमवर जेव्हा आपण अनालिसिस करतो तेव्हा आणि ब्रेकआउट स्टॉक असतात तेव्हा आपल्याला 2-3 दिवस जातात आणि त्यानंतर मग कळतं की हे ब्रेकआउट टिकणार आहेत का ब्रेकआउट फेल होणार आहेत. इथे सुद्धा तीच परिस्थिती आहे. 1818, 1818 ही खालची लेवल आहे, 1828 ही वरची लेवल आहे आणि त्या दोन लेवलमध्येच मागचे 2 दिवस आपल्याला अडकलेला दिसतोय. याच्या वर टिकला तर हा स्टॉक 1880 1900 रुपयापर्यंत जाऊ शकतो. इथनं जर खाली येणार असेल 1818 किंवा 1815च्या खाली टिकणार असेल तर मग हा स्टॉक खाली येताना आपल्याला 1760 रुपयापर्यंत सुद्धा खाली येताना बघायला मिळू शकतो. स्टॉकचं नाव आहे वोल्टास लिमिटेड. तर हे स्टॉक आपण मागचे 2-3 दिवस बघतोय. तर हे झालं इंडेक्स सोबतच स्टॉकचं अनालिसिस. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर हे अनालिसिस तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. कसा वाटतोय, काही सूचना असतील त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.